नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये मित्रांनो. वार गुरुवार, तालुका केज, जिल्हा बीड. प्रत्येक गुरुवारी बाजार भरला जातो. बाजार खूप मोठा आहे मित्रांनो. आता इथं काही उंच ठिकाण नाही आहे, ती टाकी, पण त्याच्यावर काही चढता येत नाही. नाही तर तुम्हाला बाजार जर दाखवला, खूप मोठा बाजार आहे. गाय, म्हैस, बैल संपूर्ण बाजार, म्हणजे सांगोल्याच्या बाजार टाईप आहे मित्रांनो, इतका मोठा आहे. आणि इथं तुम्हाला प्रत्येक जनावर जे आहे ते योग्य दरात मिळेल, कारण की इथं शेतकरी देखील विकाय येतात आणि व्यापारी देखील विकाय येतात. त्याच्यामुळं तुम्ही इथं आवर्जून येऊन खरेदी करू शकता. बैल वगैरे पाहताय, दावण्या बांधणं चालू आहेत मित्रांनो. आणखीन काय माल पाहिजे असं आलेलं नाही, त्याच्यामुळं मी अजून शूट चालू केलेलं नाही, कारण की काय दावण्या अजून पॅक झालेलं नाही, त्याच्यामुळं मी शूट चालू केलेलं नाही अजून. कारण म्हणलं थोडंसं काय ॲक्युरेट. मी इथं 9 वाजता आलो आणि 9 वाजता आल्यानंतर म्हणजे सकाळी 7 वाजता निघलो होतो, 7, 7:30 वाजले होते मला. तर 9 वाजता इथं आलो, एक पाऊण तासाच्या आतमध्ये आलो. आता बाजार भरणं चालू आहे मित्रांनो. जाऊन लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, Ajit Chakre DairyFarm. त्यावर तुम्हाला आज संध्याकाळी व्हिडिओ पाहायला मिळतील. पेजवर व्हिडिओ हे लेट येतात, एवढं लक्षात राहू द्या.